नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अनाळा वाल्हा रोडचे काम ठेकेदाराकडून रखडले, नागरिकांमध्ये संताप. ठेकेदाराचे मनमानी कारभार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नोटिसीला केराची टोपली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. रस्त्यावर खड्डे पडल्याने वाहनधारकांना त्रास. अर्धवट काम सोडणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता: सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. भूम तालुक्यातील वाल्हा अनाळा मार्गाच्या 4 किलोमीटर रस्त्याच्या कामाला मंजुरी असून ठेकेदारानं अर्धवट काम करून काम बंद केल्याने वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या बंद पडलेल्या कामाकडे बांधकाम विभाग भूमच्या अधिकारी यांनी देखील दुर्लक्ष केलं आहे. वाल्हा ते अनाळा मार्गावर 4 किलोमीटरपैकी 2.5 किलोमीटर रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं, मात्र उर्वरित 1.5 किलोमीटरचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहे. रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने तात्काळ रस्ता दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. तसेच रस्ता काम गुणवत्तापूर्वक करावं अशी मागणी होत आहे. ठेकेदाराला दोन वेळा नोटीस देऊन काम पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, मात्र ठेकेदाराने काम सुरू केले नाही अशी माहिती कनिष्ठ अभियंता भूम यांनी दिली आहे. बांधकाम विभागाच्या नोटिसीला ठेकेदारानं कचऱ्याची टोपली दाखवली आहे. अशा ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.